नमस्कार, Third Person Review चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी बऱ्याच दिवसानंतर मी नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तसे न्यूजमध्ये अनेक एकापेक्षा एक बातम्या, चॅनल्स तुम्ही पाहतच असाल, त्यामुळे मी जास्त त्याच्यामध्ये खोलामध्ये जाणार नाही. आणि मी नेहमी सांगितल्याप्रमाणे आपलं Third Person Review channel हे एकाची यांची बाजू घेत नाही किंवा त्यांची बाजू घेत नाही. आम्ही आमचं जे मत आहे, जनरल सामान्य जनतेचं या दृष्टिकोनातून आम्ही जे मत मांडणार आहोत ते आमचं Third Person Review channel. पण आज आम्ही जे आहे नुसतं जनता नाही, आजच्या ज्या चॅनलचा विषय नुसतं जनता नाही, जी निसर्गामध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहणारी, ज्यांच्यामध्ये आपण राहत आहोत ते आपल्यासोबत राहत नाहीत, आपण त्यांच्या घरी किरायानं राहत आहोत. आपलं त्यांचं आपलं काही क्षणिक जे आपलं घर आहे, राहत आहोत, ज्यांच्या घरामध्ये राहत आहोत, त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी आज मी हा आजचा विषय घेतलेला आहे. ज्या निसर्गामध्ये, ज्या सानिध्यामध्ये, ज्या वातावरणामध्ये मानवाची निर्मिती झाली, इतकुसाच मानव आहे, त्याला वाटते म्हणजे खूप मोठा मी झालेला आहे. अहो, प्रचंड असं ब्रह्मांड आहे, अनेक असे ब्रह्मांड आहे, एक ब्रह्मांड, अनेक ब्रह्मांड, असे मिलेनरी बिलेनरी असे अनेक ब्रह्मांड आहेत. त्या ब्रह्मांडामधले एक आकाशगंगा, त्या आकाशगंगामधले हे सगळे सगळे ग्रह तारे, त्याच्यामधला एक पृथ्वी, पृथ्वीमधला एक इतकं मोठं जग विश्व, त्या ह्याच्यामधलं परत आणखी खंड, खंडामधला तो भारत, भारतामधला तो आपला हे महाराष्ट्र, महाराष्ट्रामधलं हे मुंबई, मुंबईमध्ये असणारी मुंबई, दिल्लीमध्ये असणारी ही जी आपली जी हे प्रपंच आहे आपण तयार केलेली ही न्यायव्यवस्था, ही जनगणना, ही लोकशाही, लोकांनी निवडून दिलेली ही राजकारणी, ही राजकारणाच्या विरुद्ध नाही, पण जी काही संस्था आहे आपण तयार केलेली, ही स्वतःच्या जनसामान्यासाठी जीवन सुरळीत होण्यासाठी तयार केलेली ही जी अभिप्रेत असणारी संरचना जी आहे, त्या संरचनेचा आपण एक भाग आहोत. आणि आपण एक छोटासा भाग असला तरी स्वतःला अतिशय देवदत्त, देव, परमेश्वर अशा असंख्य उपमा स्वतःच मिरवत स्वतःचीच तारीफ करणाऱ्या या मानवाच्या विरुद्ध लढा आज देणारी जी थांबलेली आहे, ज्यांच्याविषयी आपण असा गदाणून ज्यांच्यावर ठेवलेला आहे, ती प्राणीजात, ती वनस्पती, जी पर्यावरण, त्यांचा आपण जो ऱ्हास करत चाललेलो आहोत, ज्यांच्यावर आपण ही गदा आणलेली आहे, ही त्रिशूळ आणलेली आहे, त्यांनाच आपण त्यांच्याच घरातून बाहेर काढण्यासाठी किती आसुसलेले आहोत, किती आपण म्हणजे आपली प्रचंड अशी खालावल होत आहे, आपण त्यांना कधी बाहेर काढून आपला जीव कासावीस होत आहे. असं ही जी आणि ही जी मानवी आहे आता कशासाठी असलेले भटकी कुत्री रस्त्याने त्यांना चावा घेत आहेत. कबुतरांच्या याच्यामुळे त्यांचा श्वसनावर त्यांचा श्वसन असा रोखून गेलेला आहे, त्यांना असा प्रचंड अशी अशी श्वसनाचे आजार होत आहेत. आणि जी दुसरी जी जी मंदिरामध्ये जी हत्ती वगैरे ठेवलेली आहेत त्यामुळं ना त्यांच्या संरक्षण करण्यासाठी त्यांच्यासाठी नवीन अशी तयार केलेली आहेत. आपले बिलियनरी जी लोकांनी त्यांच्या चिरंजीवानी जी मोठमोठे त्यांनी अभयारण्य जे तयार केलेलं आहे त्यांच्यासाठी त्यांच्या काय म्हणतात त्यांच्या शौकीनसाठी हॉबीसाठी जे तयार केलेली अभयारण्यामध्ये तिथे कमी कमी पडलेत म्हणून की काय ज्या ठिकाणी अस्तित्व ज्यांचं अस्तित्व आहे अशा त्या हत्तींना जी प्राण्यांना आपापल्यासाठी तिथे घेऊन जाण्याचा अट्टहास, बालहट्ट म्हणतात, एक बालहट्ट, राजहट्ट, स्त्रीहट्ट जो असतो. आणि आता हा जो आहे या चिरंजीवाचा जो हट्ट, त्या हट्टाच्या पोटी त्या मंदिरामधलं जैन मंदिरामधलं जे हत्ती घेऊन जाण्याचं जे धाडस त्यांनी काढलं, त्यावेळेससुद्धा मी व्हिडिओ बनवला होता, मला मध्यंतरी वेळ मिळाला नाही, परंतु त्यांनी शेवटी तोंडघशी पडणारच होते, ते शेवटी तोंडघशी पडलेलेच आहेत. 1, 2, 3 बाजूला सध्या मी याच्यामध्ये विषयाला हात घालणार आहे. पहिला जो हत्तीचा विषय संपत आलेला नाही, तो आता तर जस्ट स्टार्ट झालेला आहे. ती ज्या मंदिरामधून जी हत्ती घेऊन जाण्यासाठी त्याची कारणं होती त्यांनी सांगण्यासाठी, तुम्ही वाचला असाल, मी थोडंसं जुळवून सांगतो. मी न घेऊन जाण्याचं त्यांना कारण अशी सांगितली होती की इथे जी हत्ती आहे, मंदिरामध्ये जी हत्ती आहे त्यासाठी तिला जखमा पायाला झालेल्या आहेत, त्यांच्या पायाला बेड्या बांधून ठेवत आहेत आणि ती त्यांची देखभाल होत नाही आहे. आणि ज्या ठिकाणी ती राहते ती सिमेंटचं किंवा तिथं आहे फरशी, त्याच्यावर म्हणजे पायाला त्रास होत आहे आणि अनेक ठिकाणी त्यांच्यावर त्रास. असे पेटा ही प्राणीमात्र संस्था जी आहे, प्राण्यासाठी झटणारी संस्था आहे, स्वयंसिद्ध असणारी, घोषित असणारी जी संस्था आहे, अचानक उगवते. त्याचे कुठे कार्यकर्ते असतात काय माहीत नाही, कुठे फिरतात ते माहिती नाही. अचानक त्यांचा असा कसा ते स्फोट झाल्यासारखं येतात, म्हणजे त्यांचा साक्षात्कार होतो त्यांना कधी कधी होतो आणि मग ते येतात की अशी. आणि ही अशी जी कारस्थान करणाऱ्या लोकांना पेटा असो किंवा जे पाठीमाग ज्यांना समोरासमोर यांची भीती म्हणजे लढाई करण्याची भीती वाटते, समोरासमोर त्यांच्या आयुष्यात कधी करू शकणार नाही, पाठीमागून बॅकनं वार करणारे आहेत. आजकाल ते न्यायव्यवस्थेचा वापर करत आहेत. न्यायपालिका जी डोळ्यावर पट्टी बांधून इतके दिवस आपल्याकडे होत होती, आपल्याला वाटत होतं की ती ही देवता न्यायदेवता डोळ्यावर पट्टी बांधून आहे, कोणाला पाहणार नाही, न पाहता जी न्यायदान न्यायपालन करत होती, आपला जो न्यायपालिकेवरचा विश्वास इतक्या वरचे दिवसेंदिवस आहे, आता पण आहे, पुढे पण राहणार आहे, पण ती न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी सध्या निघालेली आहे, ती फक्त पाहत असते. आणि पाहत असताना सगळ्याच न्यायपालिकेला दोष नाही आहे, पण त्यामध्ये काही लोकं जे बसलेले आहेत, ज्या खुर्चीवर काही लोकं जे बसलेले आहेत, त्यांनी असं काही पूर्वग्रह दूषित किंवा एखाद्या पाहून पूर्वग्रहित दूषित तर असं त्यांनी न्याय देत नाहीत ना, असाच आमचा भ्रम होत आहे, जनरल पब्लिकचा भ्रम असाच होत आहे. कारण तुम्ही जेव्हा न्यायदान न्यायपालिका न्यायदान जेव्हा करताय, कोणाची बाजू नाही घ्यायची असते, त्रस्त तशी बाजू घेऊन सर्वांच्या विचारांनिशी सर्वांचा कल्याण, not only in human mind, म्हणजे फक्त मानवाचाच नाही, एखादं मानव कल्याण नाही. अरे तुम्ही जेव्हा ज्या देशात राहता, ज्या निसर्गरम्य वातावरण राहतात, त्या प्रत्येक तिथे प्राणी असेल, तिथले मग ती वातावरण असेल, त्या वातावरणातली झाडी असतील, झुडपी असतील, त्या काळातली फळं फुलं जे असतील आणि जे जी काही तुमचे आहेत, तुमच्या आसपास जे जे आहे सर्वांचं संरक्षण करण्यासाठी जी संस्था असते ती न्यायपालिका असते. त्याच्यासोबत कार्य करणारी ही आपली लोकशाहीनी जी निवडून आणलेली जी संस्था असतात, ज्या काही मंत्रिमंडळ आहे ज्यांनी निर्णय घेतलेले असतात, सेक्रेटरी पदावर लोक गेलेले असतात आणि त्याला सोबत असणारे जी काही सपोर्टेड बाकीची इतर सामाजिक संस्था, सगळ्यांचं कार्य फक्त मानवाचं कल्याण नाही. अरे मानव, तुम्ही त्याच्यामध्ये छोटेसे भाग आहात. मध्यंतरी म्हटलं होतं की कलियुग आलेलं आहे आणि आता इथून ऱ्हास सुरू झालेला आहे, त्याची नक्कीच कारणं दिसत आहेत. कारण तुम्ही स्वतःहून स्वतः वाढवून घेतलं हे संकट आहे. यापूर्वी आता जे मोठमोठे जे लँडस्लाईड्स होतात, ढगं फुटून चालले आहेत, झाडी झुडपी तोडले आहेत, तुम्ही स्वतःच्या याच्यासाठी भुयारे केले आहे, भुयाऱ्यामधून तुमची रेल्वे घातलेली आहेत, त्यामधून तुम्ही पाहिजे तशी इमारत मोठमोठ्या बांधलेल्या आहेत आणि पाहिजे तसे तुम्ही तलाव निर्माण केले आहेत, मानवनिर्मित कृत्रिमनिर्मित तयार केले आहे. तयार करत असताना सुद्धा पर्यावरणाचा तुम्ही विचारच करत नाही. ह्या गोष्टीचा जेव्हा तुम्ही विचार करणं सोडून दिलात, त्याच वेळेस तुम्ही तुमच्या पायावर दगड मारून घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आणि ह्याचंच उदाहरण, ताजं उदाहरण आता जी आहे, आता जी दिल्लीमध्ये जी आता जी सर्वोच्च न्यायालयाने जी आदेश दिलेले आहे की भटक्या जे कुत्रे आहेत, जे जे काही आहेत त्या सगळ्या कुत्र्यांना दिल्लीच्या बाहेर काढा. त्याचंच प्रतीक म्हणून राजस्थान कोर्टानं आपण सांगितले, तुमच्या राजस्थानच्यामध्ये जे जे काही भटकी कुत्रे आहेत तुम्ही सगळेजण त्या सर्वांना एका बाहेर घेऊन बाहेर त्या बंदिस्त तशा रूममध्ये त्यांना टाकून द्या. पण असं त्यांचं आहे. आणि दादर मुंबईमध्ये इथे सुद्धा कबुतरांचं ते पूर्ण अख्खं जे कबूतरखाना होते ते सुद्धा बंद केलं आहे. कबुतरांच्या याच्यामुळं श्वसनाचा आजार होत आहे, तिथल्या बिल्डिंगच्या लोकांना त्रास आहे, मानवांना त्रास आहे, म्हणून ते अख्खं ते कबुतरचे खाणेच खाणे नष्ट करून टाकून द्यायचा हा जो अट्टहास सगळ्यांनी घातलेला आहे. ज्यावेळेस पेटा या संस्थेने त्या कोल्हापूरच्या जैन मंदिरामधला जो हत्ती घेऊन जाण्यासाठी जी कोर्टामध्ये जी केस टाकली होती, त्यावेळेस ती अशी बघ्याची भूमिका घेत होती की बाबा त्यांनीच केस टाकली होती की तिथं त्रास होत आहे म्हणून त्यांना आम्ही घेऊन जात आहोत. आणि आता हीच पेटा परत एकदा आता पुढं आलेली आहे की भटक्या कुत्र्यांना त्रास होत आहे, हे केलेला न्यायपालिकेने केलेला हा म्हणजे अन्याय आहे, असा हीच पेटा आलेली आहे. पण ज्या वेळेस तुम्ही त्रस्त भूमी घेत असताना जेव्हा तुम्ही हत्तीनीला घेऊन जाण्यास म्हणजे तुम्ही सांगता, तुम्ही त्याच वेळेस तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही दगड पाडून घेतलेलंच आहे. कारण त्यावेळेस तुम्ही आता अशाच प्रकारचे काही लोक होते, म्हणजे तुम्हाला काही म्हणजे विशेषत्वाने वेगवेगळं चालते, तुम्हाला हत्ती नको होतो त्यांना तिकडे पाठवून दिलं होतं. आता तुम्हाला कुत्र्याचं तुमचं प्रेम आलं आहे, काही लोकांना मांजराचं उद्या प्रेम आलं, तुम्ही यांना काढून टाकून दिलात. मध्यंतरी मेनका गांधी मॅडमने हे सुद्धा म्हटलं, जर कुत्रे जर तुम्ही सगळे काढलात, सगळे माकड सगळेचे सगळे वानरं दिल्लीच्या सगळे सगळे कब्जा करतील, अहो नुसते माकड येणार नाहीत, सगळे हिंस्र पशुपक्षीसुद्धा तुमच्या शहरामध्ये येऊन तुमचे सगळं नष्ट करण्याला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत आणि त्याला कारणीभूत तुम्ही स्वतःच. आतासुद्धा व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन हे काय आहेत, हे सुद्धा जंतूच आहेत. जंतू आता सगळ्यात जास्त जर संख्या जर तुम्ही सगळा विचार जर केला तर पृथ्वीतलावर जर असेल सगळ्यात जास्त तर व्हायरसेस, बॅक्टेरिया, इन्फेक्शन जे जे छोटे छोटे जंतू आहेत त्यांचं सगळ्यात जास्त अस्तित्व आहे. तुम्ही छोटासा पार्ट आहात. इतके दवाखाने होतात, इतके इन्फेक्शन्स होतात, इतके डिसिजेस होतात, नवनवीन डिसिजेस होतात, एक नाही. मागच्या काळात कोरोना होता का? आता कोरोना झालाच ना, तुमचं अख्खं विश्व थांबून टाकून दिलं होतं. तुमची प्रगती, तुमची आर्थिक सत्ता, राजकीय सत्ता, तुमची होणारी जीवनशैली सर्व सर्व संपवून टाकून दिलं होतं एका कोरोना व्हायरसमुळे केलं होतं ना. तरी तुम्हाला जाग आली नाही. हीच अशाच प्रकारची कोरोना आत्तासुद्धा पुढं होण्याची शक्यता आहे. म्हणजे ही कोरोना नाही, कोरोना व्हायरस नाही आहे. तुम्ही तुमच्या आजूबाजूला असणारे जे शांततापूर्वक राहणाऱ्या लोकांना, जेव्हा प्राण्यांना किंवा झाडी झुडपांना जे कत्तल कारखाने तुम्ही चालवला आहात, अख्खं जंगलचे जंगल नष्ट करून टाकून देत आहात, आहे त्या लोकांना त्यांचे कबूतर खाण्याचे जे अस्तित्व ठिकाण आहे तेच तुम्ही नष्ट करून टाकून देतात. तुम्ही म्हणतात की आम्हाला त्रास होतोय. तुमच्या बिल्डिंग्स, तुमच्या आजूबाजूला असणारे रहिवासी त्यांना जर त्रास होत असेल तर कोर्टाने अशा प्रकारे सुद्धा आदेश द्यावं. आता ज्या बिल्डिंग्स बनतात त्या बिल्डिंगच्या ठिकाणी मध्यंतरी जागा कमी आहे, अपुरी जागा आहे, मानवाची संख्या वाढत आहे, त्यावर उपाय म्हणून त्यांनी बिल्डिंगच्या खाली जे पार्किंगची व्यवस्था करण्याचं जे त्याला सांगितलं की बाबा जे नवीन बिल्डिंग बांधणार आहात तुमच्या खाली जितकी तुमची संख्या फ्लोअर्स वाढतील तेवढ्या पद्धतीचे खालची तुमची पार्किंगसाठी तुम्हाला जागा तयार करण्याचं कंपल्सरी कोर्टानं केलं होतं. तशाच पद्धतीचं जर आणखी परत एकदा त्यांना जर सुबुद्धी सुचली आणि ज्यांना असं वाटलं की सर्वांचा विचार करावा किंवा सर्वसमावेशक पद्धतीने जर तुम्हाला न्यायदान करायची इच्छा जर असेल, तशी तुमची मनातून सदसद विवेकबुद्धीला जर पटत असेल तर तुम्हीसुद्धा ह्यामध्ये असाच निर्णय माननीय न्यायपालिकेनं असा द्यावा की जे जी नवीन बिल्डिंग्स बनत आहेत, नवीन नवीन इमारती बनत आहेत, जशी तुम्ही पार्किंगसाठी जागा त्यांना कंपल्सरी केलं आहे, तसेच त्या आजूबाजूला ज्या ज्या काही ह्यापूर्वी ज्या ज्या काही कबूतरखाने असतील, ज्या ज्या काही श्वानासाठी जे केले आहेत, म्हणजे कुत्र्यांसाठी, भटक्यांसाठी अगोदर त्यांचं अस्तित्व होतं, पण आता तुम्ही नष्ट करण्याच्या मागे लागा. तुमच्या बिल्डिंगमुळं जर त्यांना बाहेर जायची लागत असेल, पशु पक्षी प्राणी जे जे असतील, तर त्या त्या एरियातल्यानुसार तशा पद्धतीचं तुमच्या बिल्डिंग्समध्ये सुद्धा त्यांच्यासाठी जागा कंपल्सरी करावी, तरच तिथे बिल्डिंग बांधण्याची परवानगी द्यावी, नाहीतर तशा लोकांना इथे बिल्डिंग्स बांधून देऊ नका. आता समजा दादरच्या आजूबाजूला मोठे मोठे टावर्स उभा केलेले आहेत, बिल्डिंग्स तयार केलेले आहेत, त्यांना कंपल्सरी करावं. तुम्हाला इथून कबूतरखाना जर हटवायचा असेल तर तुमच्या त्या बिल्डिंग्समध्ये तुम्हाला त्याच्यासाठी जागा द्या, तिथे त्यांचं संरक्षण करा, खायची व्यवस्था करा, त्यांच्यासोबत लागणारी जी गार्ड्स आहे, सुरक्षा गार्ड आहे, त्या सगळ्यांची व्यवस्था करा, तरच तुम्हाला बिल्डिंग बांधण्याची परवानगी देऊ. तुम्ही ह्या याच्यामध्ये रेसिडेन्शियल हे तुमचं जे आहे, हे जे वातावरणाच्यामध्ये ना, तुम्ही मानव जी आहे तिथे तुम्ही किरायाने आहात, तुम्ही स्वतःचं घर नाही, स्वतःचं तुम्ही स्वतःचं समजून वागून जी इतक्या दिवसापासून राहत असलेली जी प्राणीमात्र संस्था जी आहे, जी वृक्ष ज्याची कत्तल केलेली आहे, जसं आपण मध्यंतरी केलं होतं ना की जितके बिल्डिंग्स बांधलात कंपल्सरी त्या त्या एरियामध्ये झाडे लावावे, हे गव्हर्नमेंटचाच कायदा आहे ना. नवीन जेव्हा बिल्डिंग बांधल्या जाते त्या एरिया त्याच्या पण जितकी तुम्ही झाडाची कत्तल करा तेवढी तुम्हाला झाडे बांधावे, 100 झाडे बांधावे, किती जाऊन नुसतं झाडे बांधा. आता होते काय त्यावेळेस, आतासुद्धा झाडं तर बांधतात पण त्याची किती वाढतात हे देव जाणो. ती झाडाची 1-2 महिन्यानंतर ते गायबच होऊन जाते, नंतर त्याच्यावर कोणी पाहतच नाही. अगोदर जी मार्किंग केली आहे 1 2 3 4 झाडाची केली आहे बिल्डिंगच्या आसपास, तशाच प्रकारे जी झाडं जी तयार केली आहेत तशाच प्रकारे यांच्यासाठी सुद्धा त्या त्या एरियानुसार प्राण्यांसाठी असो, कुत्र्यांसाठी असो, कबुतरांसाठी असो, पशुपक्षासाठी असो, तशा प्रकारे त्या बिल्डिंगमध्ये त्या एरियामध्ये तसं त्याने तयार करावं, म्हणजे जेणेकरून त्याच एरियामध्ये राहतील. तुम्ही म्हणाल की बाबा सगळेच्या सगळे जे पक्ष्यांसाठी की पशुपक्ष्यांसाठी जे ते फक्त गावाच्या बाहेर राहावं, आम्ही फक्त गावामध्ये राहावं, त्यांचं बाहेर अस्तित्व असं होणार नाही. त्यांच्यासोबत तुम्हाला राहायचं आहे, म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत राहता, ते तुमच्यासोबत राहत नाही. त्यामुळं माननीय न्यायपालिकेने आम्हाला नम्र विनंती आहे, त्यांनी तुमचा निर्णय घ्यावा. आणि मला थोडं शंकाच येते, हे जे काही काही लोक जे बसलेले आहेत ना, ते कधी मला म्हटलं ना डोळ्यावरची पट्टी काढून न्यायदान करतायत, आणि जे पाठीमागे बॅकसाईडनं जे त्यांचा वापर करून त्याच्या खांद्यावर बंदूक टाकून स्वतःची जी पोळी भाजून घेण्याचं जे काम करत आहेत, अशा लोकांना आवर घालण्यासाठी विरोधी पार्टीने, विरोधी सामान्यांना जागृत होणं गरज आहे. मला या गोष्टीचं आश्चर्य वाटते, लोकांना रस्त्यावरचे कुत्रे शान मला नको वाटते, त्यांना वाटतात, घरामध्ये मात्र पाळतात, घरामध्ये तुमच्या कारमध्ये घेऊन फिरता, गळ्याला घालून फिरतात, मला कुत्रे म्हणजे घरामध्ये चालतात, दुसऱ्याचा आलं की तुम्हाला त्रास होतो. हे तुमचं बरं वाईट आहे. तुम्हाला फॉरेन आणलेले कुत्रे चालतात, तिकडून आणलेले, विदेशातून आणलेले, तुम्ही त्यांची पाळून घेऊन घरामध्ये सगळ्या बेडनं सगळ्या फिरता तुम्ही, आणि तुम्हाला रस्त्यावरचं म्हणलं तुम्हाला नको आहे. अरे तुम्ही ते जात असताना त्यांना डिवचता का, काटा का मारता, तुम्हाला तो त्रास भोगणारच आहे.
तुम्ही गुपचूप जाना, जा तुम्ही तुमच्या रस्त्याने जाणार, तुमचं तुम्ही जा, ज्यांना खाऊ घालणार ते खाऊ घालतील, तुम्ही तुमच्या रस्त्याने जा. जाता जर तुम्ही काड्या जर केलात, एकदा जर तुम्ही काढाल तो प्राणीच आहे, तुमचा पिच्छा सोडणारच नाही, तो तुम्हाला डिवचणार आहे, त्याला कारणीभूत कोण आहात? तुम्ही स्वतःच आहात. आणि नंतर म्हणता की नाही आम्हाला काटला, आम्हाला अरे तुम्ही मूर्खा, तुला कशाला तिथं गेला होता, त्याच्या नादाला कशाला लागला तू? नंतर म्हणतं की तू मग आता मला सांगा, 3 लाख काहीतरी तिथे आहेत म्हणे दिल्लीच्या आसपास, 3 लाख कुत्रे आहेत म्हणे तिथे, आणि 3 लाख कुत्र्यांचं त्यांना पुनर्विकास बाहेर काढायचे. बरं, तितक्याच प्रमाणामध्ये जी आश्रित संस्था जी आत्ता जी आहेत ते 79 का 100च्या आसपासच आहेत, जास्त नाहीत. मग तितक्या प्रमाणामध्ये एका ठिकाणी कॅपॅसिटी त्यांची आहे का? एका ठिकाणी 1-1 हजार 2-2 हजार कुत्रे ठेवण्यात त्यांची ती जागा सध्या त्यांनी आहे का? बरं, हा तिथेसुद्धा त्यांचं देखभाल करण्यासाठी किती पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, व्हेटरनरी डॉक्टर किती आहेत, त्यांची निगा राखण्यासाठी, त्यांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि त्यांना 2 टाईम जेवण खाऊ घालण्यासाठी किती किती जणं आहेत? सगळ्यांनी जर मग आता आता याच्यामध्ये रोजगार निर्माण होऊ शकतो. आणि दुसरा विचार जर केला तर नवीन जे ज्यांना आता रोजगार नाही, अनएम्प्लॉईड आहेत, जे मुलं आहेत किंवा नवीन आहेत, त्यांना जर अशा प्रकारे संस्था तयार करून त्यांना त्यांना जर आपण जर उत्साहित प्रोत्साहित जर केलं, त्यांना जर गव्हर्नमेंटने काही अनुदान दिलं आणि त्यांना जर त्या पद्धतीनं नवीन क्रिएट करण्यासाठी, अशा संस्था क्रिएट करण्यासाठी, त्यांचं पालनपोषण करण्यासाठी जर केलात, हे सुद्धा चांगला मार्ग होऊ शकतो. पण खऱ्या अर्थाने त्याचासुद्धा बिझनेस होणे, तिथेसुद्धा मग कंत्राटी भरती होणे, परत कंत्राटी भरती होणे, परत त्यामध्ये माल मलिदा खालण्यासाठी परत हे राजकीय लोक किंवा जी संस्था जी आहे ती आणि बरेच लोक आहेत ते सुद्धा त्यामध्ये आपला तिथेसुद्धा आपला डोकं लावून तिथलंसुद्धा ते मेलेल्या मड्यावरचं लोणी खाणारे सरी अशी सुद्धा लोकं ती तयार होणे. फक्त त्यामध्ये एक उच्च उद्देश ठेवून अनेक जर मोठमोठ्या नवीन संस्था तयार करण्यासाठी जर गव्हर्नमेंटने त्यांना जर मदत केली आणि फक्त गावाच्या बाहेरच नाही, गावामध्येच ठेवायचं, तिथेच ठेवायचं, तिथेच त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची आणि कंपल्सरी प्रत्येक बिल्डिंगनं आपापल्या एरियामध्ये त्या त्या एरियानुसार, समजा नादरमध्ये जर कबूतरखाना असेल त्या एरियातल्या बिल्डिंगमध्ये सगळ्यांनी आपापल्या तिथे त्यांनी त्यांची सोय करावी. आता काही ठिकाणचा प्रत्येक ठिकाणचा लोकल प्रश्न वेगळा असतो, त्या ठिकाणी जे काही पक्षी असतील, पशु असतील किंवा तुम्हाला रस्त्यावर जाणारे भटकते जनावरं दिसत असतील तर तुम्ही तिथे त्यांची सोय करा आणि तुम्हाला सोय करण्यासाठी माणसं ठेवा. तुम्ही ही मानव जी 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 कोण लोक आहेत ना, तुम्ही त्यांच्या ठिकाणी राहतात, ते तुमच्या ठिकाणी राहत नाहीत. तुम्ही नंतर आलेले आहात, ते अगोदरचे आहेत. पण आता होतंय काय, येतात ही नंतर येतात आणि माझंच घर समजून ते पूर्ण अख्खं घर गाव कब्जा करण्याचा जो प्रचंड हा अट्टहास जो चाललेला आहे, हे थांबवण्यासाठी माननीय न्यायपालिकेने याचा पुनर्विचार करावा आणि आणि फक्त एका दोन माणसांचा विचार नका करू, एका संस्थेचा, पेटाबेटा संस्थेचा विचार नका करू किंवा एखाद्या कोणती अशी त्रस्त काड्या करणाऱ्या लोकांचा विचार नका करू. तुम्हाला जेव्हा विचार करायचा आहे, ज्या खुर्चीवर तुम्ही बसलेला आहात जिथं तुम्ही विचार करायचा, डोळापट्टी बांधूनच विचार करा, फक्त मानवाचा विचार करू नका. त्या एरियामध्ये असणाऱ्या प्रत्येक प्राण्यांचा, पशुपक्ष्यांचा, त्या वृक्षवल्लींचा, त्या फुलपाकळ्यांचा, फुलांचा, निसर्गरम्यांचा आणि जी पहाडं आहेत, जी नदी नाले आहेत, ज्या ज्या एरिया वातावरण आहेत, म्हणजे मोठमोठे कारखाने उभा राहतात, तुम्ही तुमचं किती सगळं वातावरण दूषित करून टाकून दिले. तुमचं ते त्या कार्बन मोनॉक्साईड असो, जेवढे वातावरण सगळं तुमचे मोठमोठ्या कारखान्यातून जाणारा धूर, पूर्ण अख्खी गंगा तुमची वाहून जात आहे. तिथे सगळं गंगेमध्ये सगळं तुम्ही त्या सोडून देता, नंतर गंगे शुद्ध करण्याच्या मागे लागता. अरे जिथं तुम्ही स्टार्टच तुम्ही त्याला दिला, जे परवानगी ज्यांनी कोणी दिले आहेत, नवीन परवानगीसुद्धा नका देऊ ना त्यांना, त्यांच्यामुळे त्यांचं अस्तित्व नष्ट होत आहे. मला छोटी चिमणीसुद्धा दिसणार नाही रस्त्यामध्ये, आता दिसते गावामध्ये एक चिमणी चिमणी गेलेली नाही, तुम्ही शोधत फिरता, तुम्ही आर्टिफिशियल चिमणी घरामध्ये लावून फिरतात, आर्टिफिशियल डॉगसुद्धा लावून देण्याची तुम्हाला वेळ येणार आहे. त्यामुळे कृपया ह्याचा सर्वांनी विचार करावा आणि याचा बाऊ न करता मधला मार्ग काढून त्यांना बाहेर जाण्याची पूर्ण व्यवस्था न करता आणि खूपच वाटलं तर चांगल्या मोठ्या संस्था तयार करून त्यांना आर्थिक बळ देऊन आरोग्याची, आर्थिक आणि त्यांच्या भोजनाची सगळ्यांची व्यवस्था करून सर्वसमावेशक विचार जर केला तर यामधून चांगला तोडगा निघेल. अन्यथा मानवाची ही जी आता कलियुग आलेली आहे, तुमची नष्ट होण्याची पहिलंच सुरुवात झाली आहे, आता तुम्ही नक्की लवकरच नष्ट होणार आणि ते कब्जा सर्व निसर्गानंच करणार आहे. तुमचं अस्तित्व संपलेलं आहे, हे धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्यावं. Thank you very much. माझा मोठा व्हिडिओ असतो तरी पण पाहावं, ऐकावं, पटलं तर घ्यावं, लोकांना फॉरवर्ड करावं. ते मला बाकी सबस्क्राईब करा, हे करा येत नाही, वाटलं तर सबस्क्राईब करा. तुम्हाला चॅनल पटत असेल तर करा, लाईक करा आणि इतरांना पाठवा, स्वतःच ठेवू नका. आणि तुमच्यामुळे मला खूप काही पैसे भेटणार आहे, बाबा सबस्क्राईब केल्याने चॅनल खूप मोठं होणार आहे, अजिबात नाही. मला याच्यामधून मला आर्थिक वितिक याचं काही मला देणं घेणं काही नाही. फक्त लोकांनी ऐकावं, चार लोकांनी ऐकावं, याच्यामधून काहीतरी बोध घ्यावा आणि ही जी मेन संस्था आहे तिथपर्यंत जावं, एवढाच माझा उद्देश आहे. आणि माझा बरेच व्हिडिओ मुख्य संस्थेकडे जात असतात, त्यामधून त्याच्यामधून रस्ते सोल्युशन काढत असतात. अशाच प्रकारे ह्याचा पण काहीतरी रस्ता निघावा आणि सर्वांचं कल्याण हो. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra. येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.